पोळपाट फक्त हलवू नकोस काय.
अजून मी चालू केलं नाहीस ना?
हा, चालू केलंय मी. असू दे की. लक्षात येते ना गोळ केवढ्या आकाराचं करायचं काय. लोणी केवढ्यात आलं बघ.
पाणी नाही घातलं की
हे पलटायचीच नाही ना? हाय असं नुसतं लाटत राहायचं.
लाटत आणि ते एकमेकावर हे पलटायचं. चपाती पलटत राहायची एकमेकावर टाकत.
चपाती पलटायची.
एकच बाजूने भाजत राहत्या. एक बाजूनेच भाजतात चपाती.
एक बाजू वाफेवर येते ना?
हा, पातळ होते.
ती एक साईडला भाजली की त्याच्यावरच दुसरी टाकायची ना?
हा. हम्म.
त्याच्यावरच तिसरी, त्याच्यावरच चौथी.
नाही, पलटायचं की.
तेच की, पलटत पलटत.
एक या बाजूला, एक त्या बाजूला असं टाकत राहायचं.
ह्याच्यात चपाती भाजताना.
ते थोडस असं शेकल्यासारखं झालं की पलटायचं ना?
हम्म.
सुधाकर बोडके, खूपच सुंदर. Thank you, thank you. हे असं ठेवते म्हणजे लोकांना समजेल नक्की काय काय आहे. किती किती चपात्या एकमेकांवर टाकू शकतो?
आणि 20 पण 20-22.
म्हणजे 20-22 चपात्या ते एकमेकांवर टाकून आपण
25 पण चपात्या करू शकतो एका वेळेला, एका ह्याच्यात.
म्हणजे 20-25 चपात्या एकमेकावर टाकून आपण भाजू शकतोय.
हम्म. हा हा हा. त्या अशा काही लई जाड नसत नाही.
हा.
अगदी लिंबू एवढ्या गोळाच्या चपात्या असतात. ह्याच कणिक राहिलेलं असते की नाही पोळीच, त्या चपात्या होत्यात ह्या त्यात.
हम्म.
अगदी मऊ लुसलुशीत होत्या चपात्या.
म्हणजे ह्या कुठल्या पण ट्रीपला जाताना की म्हणजे ते दशम्या करण्यापेक्षा, म्हणजे दूध घालून चपात्या त्याला दशम्या म्हणतात ना, त्या दशम्या करण्यापेक्षा ह्या चपात्या खूप चांगल्या ना.
हम्म. हा. हम्म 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 हम्म.
ही आपली कोल्हापुरी पारंपरिक चपाती आहे ना? मग
ही कर्नाटकात तसं बनवतात. मी असं म्हणजे आमच्या शेजारी एक बाई होती गोकाकची.
हम्म
ती बनवायची अशी ते पत्र्यावर तगड तगड असते ना पत्र्याचं, तिकडे पोळीला तगड वापरतात, त्या तगडावरती करायची.
हम्म हम्म. हा, साऊथ मध्ये वापरतात, साऊथ मध्ये ते पत्र्याच.
हा, आणि दगडावरनच असं तव्यात, त्या खोलगट तव्यात टाकायची ती बाई.
हा, बरोबर.
मी बघितलं, मी शिकलो तिच्याकडं. असं बघून मी शिकलो करायला. पहिला पहिला घरातली म्हणायची मला ना, अगं ते एकमेकावर टाकतेस चिकटते चिकटते, अगं कशाला टाकायला लागलीस.
हम्म.
आई आपल्या असं म्हणायची. घाबरायच्या म्हणजे चिकटल चिकटल एकमेकाला, पण ते चपाती चिकटत नाही ती.
हा हा. मग मी लोणी आलं.
हम्म. पूर्ण एक आणि एक वेगळी होती चपाती.
7-8 मिनिटात लोणी आलं.
हम्म.
लाईव्ह घेतलेलं, लाईव्ह चालू केलं तेव्हा मी ते ताक घेतलेलं घुसळायला. एवढ्यात आलं पण लोणी.
हे बघ. झाले ह्या 10 10 चपात्या आहेत.
किती एक चमचाभर सुद्धा तेल लागत नाही त्या चपात्यांना. आपण असं जर भाजायला गेलो
हम्म. चपातीला भरपूर तेल लागतय कारण की त्याच्यामध्ये कडीला लावायला लागते.
चपातीला भरपूर तेल लागतं पण ही तेलाची चपाती. हां.
वरून चपातीला दोन्ही साईडला लावायला लागते. ह्या चपातीला खूप कमी तेल लागते असं म्हणायचं.
हां, खूप कमी तेल लागते.
मग तरी पण ही चपाती टिकते कशी काय?
हां. मऊ असते ना, असं एकमेकाला पातळ भाजलेली असत्या.
हम्म.
मंद गॅसवरती भाजावी लागते, नाही तर मग मोठं गॅस करून भाजलं तर करपते. अगदी मंद गॅस करून भाजायचं. आणि ह्या चपात्या काही लगेच वेगळ्या कराव्या असं काही नाही. तुम्ही कधी खाणार त्यावेळेला केला तरी चालतात केल्या.
मग ह्या चपात्या परत गरम करून खाऊ शकतो का?
नाही, असंच.
म्हणजे तसं नाही, फक्त तव्यावर ठेवला आहे अशी चवड. तर नाही, म्हणजे एकदा जर का भाजली तर ती भाजली.
नाही हां. हम्म. झालं आता ह्या गॅस जरी बंद करून ठेवला तर चपाती अशीच होत्या. अशा दिसतात चपात्या.